एका गावात सोप्या नावाचा एक माणूस राहत होता. नाव सोपं होतं, पण त्याची कामं मात्र खूप अवघड होती. कारण तो खूप आळशी होता. इतका आळशी की त्याला काहीच काम करायचं नव्हतं. त्याला वाटायचं की जगात सगळं काही आपोआप घडावं. एक दिवस त्याला खूप भूक लागली. घरात काहीच नव्हतं. भूक खूप लागल्यामुळे त्याला उठून काम करण्याची इच्छा झाली, पण आळस त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. तरीही कसाबसा तो उठला आणि चालत चालत एका आंब्याच्या झाडाखाली पोहोचला. झाडावर खूप आंबे लागले होते. काही आंबे पिकलेले होते तर काही कच्चे होते. पण सोप्याला झाडावर चढायचा कंटाळा आला. तो झाडाखालीच बसला. त्याला वाटलं, आंबे आपोआप खाली पडले तर बरं होईल. तो झाडाखाली दिवसभर बसून राहिला. एकही आंबा खाली पडला नाही. भूक वाढत गेली आणि त्याला खूप त्रास झाला. निराश होऊन तो तिथून निघून गेला. जाता जाता त्याला एक तळे दिसले. तळ्यात खूप मासे होते. सोप्याला वाटलं की जर मासे आपोआप बाहेर आले तर बरं होईल. त्याला मासे पकडण्यासाठी जाळी टाकायचाही आळस आला. तो तळ्याजवळ बसून राहिला. मासे काही बाहेर आले नाहीत. शेवटी तो आणखी निराश झाला. तिथून तो एका शेताजवळून जात होता. एका शेतकऱ्याने त्याला विचारले, "अरे सोप्या, असा उदास का बसला आहेस?" सोप्या म्हणाला, "काय सांगू काका, मला भूक लागली आहे, पण काहीच खायला मिळत नाहीये. आळसामुळे काही कामही करू शकत नाही." शेतकरी हसला आणि म्हणाला, "अरे सोप्या, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. या जगात काहीही आपोआप मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत करावी लागते. जर तू झाडावर चढून आंबा खाल्ला असतास किंवा जाळी टाकून मासे पकडले असतेस, तर आज तुला उपाशी राहावं लागलं नसतं." शेतकऱ्याचं हे बोलणं सोप्याच्या डोक्यात गेलं. त्याला आपली चूक कळली. त्याने शेतकऱ्याचे आभार मानले आणि ठरवले की आता तो आळस सोडून देईल. त्या दिवसापासून सोप्या आळस सोडून कष्ट करू लागला. तो शेतात शेतकऱ्याला मदत करू लागला आणि लवकरच तो गावात एक मेहनती माणूस म्हणून ओळखला जाऊ लागला. कथेतील बोध: आळस सोडल्याशिवाय यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी मेहनत आणि परिश्रम करणे खूप गरजेचे आहे.